नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या डिजिटल युगामध्ये मोबाईल, इंटरनेट तसेच सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे, पण याचबरोबर सायबर गुन्हेगारीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर दुसरीकडे जळगाव जिल्ह्यात मागील काही महिन्यांमध्ये सायबर गुन्हेगारीचे अनेक प्रकरणं घडले, त्यामध्ये लाखो रुपयांची फसवणूक देखील झाल्याच्या माहिती आता समोर आली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर वाढती सायबर गुन्हेगारी आणि नागरिकांनी सायबर गुन्हेगारीपासून वाचण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याबाबत आज आपण हा विशेष संवाद साधतोय. आणि याबाबतची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत जळगाव सायबर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या हेड कॉन्स्टेबल स्वाती पाटील मॅम आणि यासोबतच आहेत आपल्यासोबत हेड कॉन्स्टेबल सचिन सोनवणे सर. त्यांच्यासोबत आपण सविस्तरपणे संवाद साधणार आहोत आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तुमच्या दोघांचं सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
Thank you.
आपण तुमचा परिचय द्या.
माझं नाव, मी हेड कॉन्स्टेबल स्वाती बळवंत पाटील. मी गेल्या 19 वर्षापासून पोलीस क्षेत्रात कार्यरत असून 7 वर्षापासून सायबर पोलीस स्टेशन काम करते आणि माझा सायबर क्राईम जो गुन्ह्यासंदर्भात जो अनुभव आहे तो खूप चांगला असा आहे, कारण त्याच्यात खूप मला नवीन काही लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मग काहीतरी अवेअरनेसचे कार्यक्रम असतील त्याच्या संदर्भात मला खूप मोठी मदत मिळालेली आहे.
तुमचा परिचय द्या सर.
नमस्कार, मी सचिन सोनवणे. मी गेले 16 वर्ष पोलीस खात्यामध्ये काम करत आहे आणि त्यापैकी मी नवी मुंबईला सायबरला होतो. त्या ठिकाणीसुद्धा मी सायबरवर अवेअरनेस प्रोग्राम वगैरे, सायबर गुन्ह्यांचा तपास वगैरे करणं हे काम केलेलं आहे. आणि मी सन 2018पासून जळगाव सायबर पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहे आणि मी 18पासून आतापर्यंत कंटिन्यू आम्ही वेगवेगळ्या शाळा, कॉलेज, संस्था, कंपन्या वेगवेगळ्या या ठिकाणी सायबर अवेअरनेस संदर्भात आम्ही व्याख्यान वगैरे देत असतो व जे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांमध्ये तपासाचं काम करत असतो.
मॅम, संवादाच्या सुरुवातीलाच सायबर गुन्हेगारी म्हणजे नेमकं काय? काय सांगाल?
सायबर गुन्हेगारी म्हणजे संगणक, इंटरनेट व इतर डिजिटल उपकरणं याचा वापर करून जे गुन्हे घडत आहेत त्याला सायबर गुन्हेगारी असे म्हणतात. त्याच्यात आर्थिक फसवणूक असतील, सोशल मीडिया संदर्भात असतील, अशा अनेक प्रकारचे गुन्हे हे दाखल होत असतात आणि त्याची आमच्याकडे रजिस्ट्रेशन होत असतं आणि FIR register करून आम्ही पुढे त्याच्यावर कारवाई करत असतो.
त्यामध्ये सायबर गुन्ह्याचे प्रकार नेमके काय काय आहेत?
सायबर गुन्ह्यांचे प्रकार आता सध्या जे लेटेस्ट चाललं आहे ते डिजिटल अरेस्ट, म्हणजे समोरच्याला आपल्या याच्यात अडकवून ठेवायचं आणि त्याच्याकडनं पैसे कसे आपण मिळवू शकतो, हे सायबर फ्रॉड करणाऱ्यांचं ही एक हे झालेली आहे पद्धत. तर सोशल मीडिया संदर्भात असेल तर कोणाचं सोशल मीडियाचं अकाउंट हॅक होतं, त्याच्या संदर्भात असतात गुन्हे. नंतर आर्थिक फसवणुकीचे काही प्रकार असतात, काही लोन ॲप असतील, APK files वगैरे डाउनलोड करून आपला डाटा समोरच्याने चोरून त्याच्या संदर्भात गुन्हे दाखल होत आहे.
आपण जर पाहिलं की कोरोना महामारीनंतर अँड्रॉइड मोबाईलचा मोठ्या प्रमाणात वापर वाढला आणि यासोबतच मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी असतील, ऑनलाईन गेमिंगमध्ये जास्त त्यांचा वेळ जातो आहे समजा एक प्रकारे, आणि त्यानंतर मग ऑनलाईन गेमिंगवरनं पण आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही, प्रकरणं देखील समोर आलेले आहेत. तर ऑनलाईन गेमिंग आणि सायबर सुरक्षेचा संबंध कसा आहे?
ऑनलाईन गेमिंगमध्ये आपण हा विरंगुळा म्हणून आपण वापर करत असतो मोबाईलचा, पण त्याच्यातही भरपूर असे फ्रॉड आपल्याकडे दाखल झालेले आहेत. याच्यात कसं असतं, आपण गेम खेळताना ते ऑनलाईन खेळत असताना आपल्या APK आपल्याला काही ॲड्स वगैरे येतात, त्याचे आपण परमिशन अलाव करतो. त्याच्याद्वारे मुलांचं काय असतं, आपल्या वडिलांचं अकाउंट असेल त्याची माहिती थोडक्यात समोरच्याला दिली जाते. त्याच्याने पण भरपूर असे गुन्हे दाखल झालेले आहे. याच्यासाठी आम्ही शाळा कॉलेज येथे जास्तीत जास्त जनजागृतीचे कार्यक्रम घेतलेले आहे, जेणेकरून मुलांना जे आपण सोशल मीडियाचा वापर करतो आहे त्यात कसं सुरक्षित राहावं याच्याबद्दल आम्ही त्यांना माहिती वेळोवेळी दिलेली आहे.
सायबर क्राईमवर तुम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेतात. आतापर्यंत तुमचा सायबर क्राईमचा म्हणजे कार्यक्रम तुम्ही घेतायत, मार्गदर्शन करतात, कसा अनुभव राहिला?
अनुभव म्हणजे ज्या आम्ही शाळा, कॉलेजेस, संस्था या ठिकाणी जातो, बहुसंख्य मुला मुलींना माहीत नाही राहत की आपण सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहताना काय काळजी घेतली पाहिजे, प्रिकॉशन काय काय घेतले पाहिजे. कुठलंही अकाउंट तुम्ही जर एखादी सोशल मीडियावर अकाउंट क्रिएट करतायत तर ते अकाउंट तुम्ही 2 स्टेप व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी अकाउंट प्रायव्हेट करणं आहे हे माहीत नाही राहत आणि त्यानंतर फसवणूक होती त्यांच्यावाली. आम्ही जे लेक्चर्स वगैरे देतो त्या ठिकाणी असं घडलेलं आहे की लेक्चर दिल्यानंतर कोणाचे काही फ्रॉड वगैरे झाला तर ज्यांना आम्ही जनजागृतीपर दिलेलं आहे ती लोकं त्यांना इथपर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतात किंवा आम्ही त्यांना सांगितल्याप्रमाणे तक्रार कुठे नोंदायची ती त्यांना तक्रार करण्यास मदत करतात. असं वेगवेगळ्या ठिकाणी चालू असतं.
मॅडम, तुम्ही पण आता उल्लेख केलेला मगाशी की आत्तापर्यंत जे काही जळगाव जिल्ह्यात सायबर गुन्हेगारीच्या घटना घडल्या त्यामध्ये एखादी एक केस असेल ज्याच्यामध्ये तुम्ही रिकव्हरी केली, त्याबद्दल काय सांगाल?
आता जवळजवळ आमच्याकडे 1.5 कोटीचा पाचोऱ्याचा गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यात आम्ही 15 लाखाची रिकव्हरी सध्या तरी केलेली आहे आणि त्यांनी लागलीच NCCRP पोर्टलला तक्रार दिल्यामुळे ती जी अमाऊंट आहे फ्रॉडची ती थांबवण्यासाठी थोडी मदत होते. त्याच्यासाठी 1930 किंवा cybercrime.gov.in या लिंकवर क्लिक केल्यावर आपल्याला तात्काळ आपले पैसे जे फ्रॉड झालेले आहेत ते थांबवू शकतो आणि आम्ही अशा प्रकारे थांबवून त्यांना रिटर्नही केलेले.
त्या घटनेमध्ये नेमकं काय घडलं?
का आमच्याकडे 2 गुन्हे दाखल आहेत जवळजवळ. एक शेअर ट्रेडिंगचा गुन्हा दाखल आहे ज्यामध्ये 1 करोड 6 लाख रुपये त्या जे बँकेचे मॅनेजर होते ते सुद्धा फसतात. यामध्ये फसणारी जी व्यक्ती ती शिकलेली वेल एज्युकेट लोकच फसतात या सायबरमध्ये.
त्यांना शेअर ट्रेडिंगमध्ये त्यांना समोरच्यांनी टेलिग्रामवर लिंक वगैरे पाठवली आणि त्यांना सांगितलं की कुठला शेअर कधी घ्यायचा, कुठला IPO लागला तर काय करायचा, असं त्यांना सुरुवातीला ट्रेनिंग दिलं गेलं टेलिग्रामवरती. नंतर त्यांना व्हॉट्सअपला ग्रुपला एका जॉईन केलं गेलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही या शेअरमध्ये गुंतवणूक करा. सुरुवातीला त्यांनी काहीतरी पैसे भरलेले होते व त्यावर त्यांनी त्यांना जास्त नफा दिला आणि त्यांचा विश्वास संपादन केला. नफा देऊन त्यांना वाटलं की खरंच हे जेन्युअन वेबसाईट आहे. मग ते असे पैसे भरत गेले. पैसे भरत गेल्या गेल्या जवळजवळ त्यांनी 60 लाख रुपये भरले आणि ते 60 लाख रुपये भरताना एक व्हर्च्युअल ॲप्लिकेशन असतं, त्यामध्ये आपल्याला फक्त त्या अमाऊंट दिसते, परंतु ते विड्रॉल करता येत नाही अमाऊंट. त्यांना ते अमाऊंट दिसायची, त्यांना वाटलं की माझे 60 लाख भरले आणि 60 लाखाला त्यांना 90 लाख रुपये अमाऊंट ही मिळणार होती. त्यांना विश्वास पटला की खरंच मला 90 लाख रुपये मिळतात, परंतु ते ज्या टायमाला विड्रॉल करायला गेले ते अमाऊंट ते विड्रॉल होऊ शकत नव्हती. म्हणून त्यांनी दिलेल्या नंबरावरती कॉन्टॅक्ट केला की ती अमाऊंट विड्रॉल होत नाही, मला पैशाची खूप गरज आहे, मी माझ्याकडची सगळं अमाऊंट तिच्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे. का मग त्यांनी सांगितलं तुम्हाला जरी रक्कम पाहिजे आहे तर तुम्हाला काही टॅक्स आहे शासनाचे, ते तुम्हाला असे वेगवेगळे भूलथापा देत राहतात आणि एक हिप्नोटाईजसारखं करतात. त्या माणसाने 60 लाख रुपये रिकव्हरी करण्यासाठी अजून वरती 40 लाख भरले, जवळजवळ 1 करोड 6 लाख रुपये भरले. त्या तपासात आम्ही जवळजवळ 54 लाख रुपये रिकव्हर केलेली आहे आणि काही 1-2 आरोपी पण आम्ही त्यामध्ये अटक केलेले आहेत. म्हणून जर शेअर ट्रेडिंग संदर्भात असा कुठला तुम्हाला व्हॉट्सअपला, टेलिग्रामला कुठं काही कमी दरामध्ये किंवा अशी जे फेक ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये तुम्हाला पैसे गुंतवणूक सांगत असेल तर ते काळजी घ्यायची आपण त्यामध्ये.
मागील अनेक महिन्यांमध्ये जळगाव जिल्ह्यात सायबर क्राईमच्या गुन्ह्यांमध्ये देखील वाढ झाली समजा एक प्रकारे. काय नेमकी आकडेवारी आहे त्या संदर्भात?
आकडेवारी टोटल.
जळगाव जिल्ह्यात 2018मध्ये जेव्हा पोलीस स्टेशन सुरू झालं तेव्हा जवळजवळ 24 गुन्हे दाखल झालेले सर. त्याच्यानंतर 19मध्ये 42, नंतर 25 पुन्हा वाढलेली आहे. आता मागच्या वर्षी आमच्याकडे 77 गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि जेव्हा या गुन्ह्यांचे प्रकरणं वाढले ती 77 जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यात 16 कोटीचा फ्रॉड आहे आणि त्याच्यापैकी आम्ही 3 कोटी हे रिटर्न केलेले आहेत. आणि त्याचा तफावत बघता आता ऑक्टोबर चालू आहे, ऑक्टोबर महिन्यात 23 गुन्हे दाखल आहे 2025मध्ये आणि गेल्या वर्षी 46 गुन्हे दाखल होते. तर आम्ही जास्तीत जास्त अवेअरनेसचे प्रोग्राम जेव्हा घेतले त्यावेळी लोकांना ह्या काही घटना आहेत त्याच्याबद्दल माहिती मिळाली. ऑनलाईन फ्रॉड झाल्यावर काय काळजी घ्यायला पाहिजे, आपले सोशल मीडिया संदर्भात प्रोफाईल हॅक झाली तर आपल्याला काय करायला पाहिजे, याच्याबद्दल आम्ही जास्तीत जास्त अवेअरनेसचे प्रोग्राम केलेले आहेत. त्याच्यामुळे हे जे प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. आणि मागच्या वर्ष ह्या वर्षी 3 कोटीची फसवणूक झाली, त्याच्यापैकी आम्ही 66 लाख हे रिकवर केलेले आहे तक्रारदारांना.
त्याच्यामध्ये सायबर क्राईममध्ये सायबर बुलिंग आणि सायबर ग्रूमिंग ही पण एक संकल्पना आहे. ती संकल्पना नेमकी काय आहे, त्यापासून वाचण्यासाठी काय केलं पाहिजे?
सायबर ग्रूमिंग म्हणजे आपला एखादा पाठलाग होतो आणि पाठलाग केल्यानंतर आपल्याकडनं फ्रॉडची अमाऊंट आहे ती मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच्याकरता आपण काय करायला पाहिजे, सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. आपल्या समोरचा कोणत्या प्रकारे आपल्याला माहिती विचारतोय, समोर विचारणाराला आपण वैयक्तिक माहिती द्यायची की नाही द्यायची हे जर लोकांनी व्यवस्थित लक्षात ठेवलं तर हा प्रकार कुठेतरी थांबू शकतो आणि याच्यात फसण्यापासून लोक वंचित होऊ शकतात.
बरोबर. सायबर गुन्हेगारीपासून वाचण्यासाठी नेमकी काय खबरदारी घेतली पाहिजे?
सायबर गुन्हे वाचण्यासाठी तुम्ही मोस्टली तुम्ही काय करतात, कुठलाही फेक वेबसाईट असते त्यावर जास्त जे तरुणाई आहे ती शॉपिंग करण्यासाठी उत्सुक असते, ते कुठल्याही वेबसाईट दिसते त्यावरून शॉपिंग करते. तर असं न करता ज्या पर्टिक्युलरली वेबसाईट आहे, जेन्युइन वेबसाईट आहे, जसं ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मिशो आहे, या पर्टिक्युलर वेबसाईटवरून तुम्ही खरेदी करा. किंवा फेसबुक, इंस्टाला काही जाहिराती येतात किंवा काहीतरी एखादी स्वस्त प्रोडक्ट आहे, तुम्हाला कमी दरात मिळतं एखादी प्रोडक्ट, तर तुम्ही त्याला बळी नाही पडलं पाहिजे, तर त्या ठिकाणी आकर्षित नाही झालं पाहिजे. ह्या एक गोष्टी काळजी घेतली पाहिजे. किंवा तुमचं सोशल मीडियावर कुठला अकाउंट आहे त्याचा तुम्ही तर पासवर्ड स्ट्रॉंग ठेवा. अक्षर, नंबर, चिन्ह जे असतात, अल्फाबेट्स, न्यूमरिकल वगैरे या टाईपमध्ये तुम्ही पासवर्ड हा स्ट्रॉंग ठेवला पाहिजे. आणि तुमचे सोशल मीडियावर जितके काही अकाउंट्स आहे त्या प्रत्येक अकाउंटला तुम्ही वेगळा पासवर्ड ठेवला पाहिजे. एक आपण काय करतो, आपलं स्वतःचं नाव आणि आपली जन्मतारीख मोस्टली हाच पासवर्ड ठेवतात कॉलेजचे मुलं किंवा आपण स्वतः कोणी कॉमन व्यक्ती. तर असं न करता तो पासवर्ड तुम्ही स्ट्रॉंग ठेवा, जेणेकरून समोरच्याला गेसिंग नाही करता येणार. आणि ज्या लीगल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून तुम्ही खरेदी करा. किंवा थर्ड पार्टी तुम्हाला कुठली तरी .apk file, मी पुन्हा सांगेल .apk file, जसे आता फ्रॉड चालू आहे मार्केटमध्ये, किसान PM किसान योजनेची एक .apk file असती किंवा SBI बँकेची .apk file असती. अशा ज्या फायली असतात त्या त्यांना तुम्ही सरळ डिलीट करून टाकायचं. त्या तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जरी आल्या, कोणी पर्सनल जरी पाठवला तर त्याला तुम्ही डाउनलोड नाही करायचं. त्याने काय होतं, जसं तुम्ही ते फाईल डाउनलोड करणार, एक मालवेअर तुमच्या फोनमध्ये जाईल आणि तुमचा पूर्ण डेटाचा तो ॲक्सेस घेऊन घेईल. म्हणून या गोष्टी तुम्ही सावधान बाळगली पाहिजे.
मॅडम, सायबर क्राईममध्ये नेमके कोणकोणत्या घटना आहेत ज्याच्यामुळे जास्तीत जास्त फसवणूक होते, जसं की ऑनलाईन फ्रॉड असेल, OTPच्या माध्यमातून असेल, नेमक्या काय कशामुळे होतं?
आता सध्या तुम्हाला सांगितलेलं आहे की आता सध्या आपल्याला डिजिटल अरेस्ट म्हणून त्याच्यात अडकवलं जात आहे. काही लाईट बिल भरण्यासाठी असतात त्या आपण ह्या ह्या ॲपवरनं तुम्ही लाईट बिल भरा या संदर्भात असतील, असे भरपूर असे ॲप्स वगैरे असतात. किंवा आपल्याला लोन मिळण्यासाठी आपल्याला लिंक वगैरे पाठवल्या जातात, अननोन लिंक, तर त्या लिंकचा वापर करून आपण आपली स्वतःची माहिती पूर्ण समोरच्या देतो, त्याच्यामुळे आपलं अकाउंट पूर्णपणे ते समोरचा खाली करतो आहे. अशा काही घटना याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात घडत आहेत. तसेच सोशल मीडिया संदर्भात असतील तर आपण जे वैयक्तिक माहिती सोशल साईटला ठेवतो, आपला फोटो असेल, आपली माहिती असेल, याचे योग्य प्रकारे पासवर्ड नसतील किंवा त्याला लॉक केलेलं नसल्यामुळे समोरच्या आपला फोटोचा गैरवापर करून, मॉर्फिंग करून तशा प्रकारे आपल्याला पैशांची मागणी किंवा ब्लॅकमेलिंगचे प्रकार सध्या सुरू आहेत.
डिजिटल अरेस्टमध्ये मी तुम्हाला सांगेल डिजिटल अरेस्ट हा प्रकार काय. मुळात डिजिटल अरेस्ट ही संकल्पना कुठेच नाही आहे. होतं कसं आहे, आमच्याकडे डिजिटल अरेस्टचे गुन्हे खूप दाखल आहेत. त्यामध्ये एक वयस्कर आजोबाची तुम्हाला स्टोरी सांगतो, मी नाव आणि ते डिक्लेअर करत नाही. त्यांना एक कॉल येतो, व्हिडिओ कॉल येतो. डिजिटल अरेस्टमध्ये तुम्हाला व्हिडिओ कॉल येणार, तुम्हाला असं भासवणार माझ्यासारखा युनिफॉर्म घातलेला एक पोलीसवाल्याचा व्हिडिओ कॉल येणार तुम्हाला आणि तो सांगणार तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे काही डिटेल्स तो सांगणार तुम्हाला. तुमचा विश्वास संपादन करेल, तुमचं नाव तुमचं जेन्युअन सांगेल, तुमचं आधार कार्ड सांगेल तो. तुम्हाला खरंच वाटतं की हा व्यक्ती खरंच माझे काहीतरी असे डॉक्युमेंट आहे आणि सांगेल दिल्ली क्राईम ब्रांचनी तुमचे जे पार्सल पकडलं आहे त्यामध्ये ड्रग्स आहे आणि तुम्ही काहीतरी अतिरेकीला फंडिंग वगैरे करतायत, त्या संदर्भात तुमचं पासबुक वगैरे आम्हाला मिळालेलं आहे, असं तुम्हाला एक घाबरवतात, ते हिप्नोटाईज करतात. आणि त्यामध्ये त्या आजोबाला त्यांनी मोबाईल असा समोर ठेवायला सांगितला, जेही ते ॲक्टिव्हिटी करत होते त्यावरती समोरचे लोक लक्ष ठेवायचे. त्यांना स्वतःच्या एका कमरेमध्ये बंद करून घ्यायला सांगितलं. त्याला म्हणतात डिजिटल अरेस्ट. म्हणजे समोरचा तुम्हाला घाबरवतोय मोबाईलवरती आणि तुम्हाला सांगतोय तो एका खोलीमध्ये थांबून राहा, तुम्ही बाहेर कोणाशी कॉन्टॅक्ट करू नका, बाहेर पोलीस आलेले आहेत, ईडीची चौकशी चालू आहे आणि ते पोलीस तुम्ही तुमच्या मुलाला, नातेवाईकाला कोणाला संपर्क साधायचा नाही, असं तुम्हाला सुरुवातीला घाबरवलं जातं. त्यामध्ये त्या आजोबा खरंच घाबरले. जवळजवळ 1.5 दिवस त्यांना डिजिटल अरेस्ट ठेवलेलं होतं. एका स्वतःच्या खोलीत ते अडकून राहत, म्हणजे वॉशरूमला जरी जायचे तर एका खुर्चीवर मोबाईल ठेवायचे आणि वॉशरूमला जायचे ते, असं त्यांना घाबरवलेलं होतं. आणि मग सांगितलं त्यांना, तुम्हाला जर सेटलमेंट करायची आहे तर मी सांगतो त्या अकाउंटला पेमेंट करा. ते वयस्कर असल्यामुळे खूप घाबरलेले होते आणि त्यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे अमाऊंट भरलेली होती, जवळजवळ 18 लाख रुपये भरलेले होते. परंतु ते बाबा आमच्याकडे कंप्लेंट द्यायला पेमेंट भरल्यानंतर खूप लवकर आले. म्हणजे आपण म्हणतो ना काहीतरी गोल्डन अवर्स वगैरे असतो एका पेशंटकडे, त्या टाईपचं सायबर आहे, सायबर क्राईम आहे. तुम्ही जेवढ्या लवकर तक्रार करायला जाल तेवढी रिकव्हरी होण्याचे चान्सेस असतात तुमच्यावाले. ते आजोबा आमच्याकडे आले सायबर पोलीस स्टेशनमध्ये, आमच्या जे सिनियर सर वगैरे आम्ही त्यामध्ये दखल घेतली आणि जवळजवळ 18 लाखापैकी 17 लाख रुपये आम्ही त्यांना रिकवर करून दिलेले आहेत. तो डिजिटल अरेस्टचा हा प्रकार आहे. म्हणजे तुम्हाला त्यामध्ये खूप घाबरवलं जातं. म्हणून मित्रांनो मी सांगेल, कुठलाही पोलीसवाला असा व्हिडिओ कॉल किंवा कोर्टाचा एक बॅकग्राऊंड दाखवतात तुम्हाला, माननीय जज साहेब बसलेले आहे, त्यामध्ये हेअरिंग वगैरे चालू आहे आणि तुम्हाला ते भीती दाखवणार, तसा कुठल्याच कॉलवर विश्वास ठेवायचा नाही. पोलीस स्वतःहून कधीच कॉल तुम्हाला करणार नाही किंवा कुठल्या ठिकाणी ऑनलाईन तुमची कुठली अशी हेअरिंग वगैरे काही चालणार नाही. म्हणून डिजिटल अरेस्टचा हा प्रकार नाही. तसेच तुम्हाला शेअर ट्रेडिंग मी मागाशी उदाहरण दिलं, तसंच टास्क फ्रॉडमध्ये काय असतं, वेबसाईट असतात, अनेक वेबसाईट असतात, त्या वेबसाईटला क्लिक करायचं आणि शेअर करायचं, तुम्हाला 150 रुपये भेटतात.
150 रुपये भेटतात. सुरुवातीला आमिष दाखवलं जातं, तुम्हाला पैसे येतात, आपल्याला वाटतं खरंच जेन्युइन आहेत, काहीतरी कुठली तरी कंपनी आहे, ही लोकं त्या
अनेक ॲप्स पण आहे, म्हणजे जसं पैशांचा आमिष दाखवणं,
हां पैशांचा आमिष दाखवतात. एक शॉर्ट लोनचं मग काय मॅडमने सांगितलं शॉर्ट लोन संदर्भात, म्हणजे तुम्हाला फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड त्याच्यात हे करायचं, अपलोड करायचं आहे, लगेच तुम्हाला काहीतरी अमाऊंट 10 ते 15 हजार रुपये तुम्ही डिमांड केल्याप्रमाणे ते अमाऊंट तुम्हाला मिळते. परंतु एक लक्षात ठेवायचं, कुठलंही ॲप्लिकेशन डाउनलोड करताना ते आपल्याकडून काय घेतं, परमिशन घेतं.
परमिशन, बरोबर.
परमिशन घेतं, कुठल्या कुठल्या लोकेशनचं परमिशन घेतं, कॉन्टॅक्ट लिस्टची परमिशन घेतं, माईकची परमिशन घेतं, गॅलरीची, म्हणजे पूर्ण तुमचा मोबाईल ॲक्सेस करण्याचे परमिशन ते ॲप्लिकेशन घेतं. त्यानंतरच ते ॲप्लिकेशन डाउनलोड करतं. मग ही लोकं काय करतात, आपण परमिशन दिल्यानंतर पूर्ण आपल्या मोबाईलचा ॲक्सेस घेतात आणि आपल्या फोनमध्ये जी कॉन्टॅक्ट लिस्ट आहे त्यांना ते मग सांगितल्याप्रमाणे आपला फोटो मॉर्फ करतात. फोटो मॉर्फ म्हणजे आपला चेहरा वेगळा आणि खालची बॉडी न्यूड असा एक फोटो तयार करून खाली एक कमेंट करून ती आपल्या नातेवाईकांना, आपल्या ग्रुपला ते व्हायरल करतात आणि तुमची ती बदनामी करतात. म्हणून कुठलंही ॲप्लिकेशन डाउनलोड करताना खात्री करायची, जर तुमचं नसणार तर आमचं एक शासनाने एक ॲप्लिकेशन काढलं आहे, यम कवच. यम कवच नावाचं ॲप्लिकेशन आहे. तुम्हाला असं वाटत असलं की तुमच्या मोबाईलमध्ये कुठले तरी अनवॉन्टेड किंवा हार्मफुल ॲप्लिकेशन आहे, मला ते शोधायचे परंतु मिळत नाही, तर तुम्ही यम कवच नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतात आणि ते जे ॲप्लिकेशन आहे तुम्हाला सगळे त्यामध्ये दिसणार. तुमचे जे उपयोगी नसणार ते सरळ डिलीट करून टाकायचे. नागरिकांनी सोशल मीडिया वापरताना किंवा मोस्टली काय करतात, तुम्हाला कस्टमर केअर नंबर कुठलाही जर पाहिजेल असेल तर तुम्ही गुगलला सर्च करतात. आपण सहज काही आपल्यासोबत कुठलीही माहिती पाहिजेल असेल आपण गुगलला सर्च करतो. तर मी सांगेल की गुगलला शक्यतो कस्टमर केअर नंबर शोधू नये. गुगलला 90% फेक नंबर असतात. ते तुमची वैयक्तिक माहिती घेऊन कुठलं तरी तुम्हाला ॲप डाउनलोड करण्यासाठी एनीडेस्क किंवा टीमव्ह्यूअर असं कोणी डाउनलोड करण्यास जर तुम्हाला सांगेल तर शक्यतो तर डाउनलोड करू नका. त्याने कसं असतं, टीमव्ह्यूअर किंवा एनीडेस्क ते तुमचा ॲक्सेस घेतात मोबाईलचा, घरी बसल्या ते तुमचा मोबाईलचा ॲक्सेस घेतात आणि तुमचं बँकेचं अकाउंट घरी बसल्या ते खाली करू शकतात. म्हणून तुम्ही यात थोडंसं प्रिकॉशन घ्यायचं आहे. गुगलला कस्टमर केअर नंबर सर्च करायचा नाही. किंवा आपण मित्रमंडळीत वावरताना असताना आपण काय करतो, आपलं इंटरनेट हॉटस्पॉट सहज देतो मित्रांना की माझं नेट चालत नाही, तुम्हाला थोडंसं हॉटस्पॉट दे, तर याने सुद्धा फ्रॉड होतात सर. आमच्याकडे एक मित्र असाच होता, त्याने त्याच्या मित्राचं इंटरनेट घ्यायचा, हॉटस्पॉट घ्यायचा आणि त्याने एक फेक अकाउंट तयार केलं. फेक अकाउंट तयार करून एका मुलीची बदनामी केली. आमच्या तपासात निष्पन्न झाला, ज्या मुलाचं जे मोबाईल होतं, इंटरनेट होतं, प्रत्येक इंटरनेटला एक IP address असतो. त्यावरून आम्ही त्या मुलाला पकडलं आणि मग नंतर त्याने जो मुलगा असा होता की त्याला लिहिता वाचता येत नव्हतं. मग तपासात नंतर निष्पन्न झालं की त्याचा मित्र नेहमी यायचा आणि त्याचा हॉटस्पॉट घ्यायचा. तर तुमचा मित्रसुद्धा तुमच्यासोबत घात करू शकेल, म्हणून हॉटस्पॉट देताना थोडंसंही काळजी घेतली पाहिजे आपण. सार्वजनिक ठिकाणचा जो वायफाय फ्रीचा, खूप लोकांना सवय असते, फ्रीकडे आकर्षित होतात. एखादी लॉटरी लागली तुम्हाला मॅसेज होतो, कोण बनेगा करोडपतीची लॉटरी असते, खाली एक क्लिप असते, ऑडिओ क्लिप, 25 लाखाची लॉटरी. तर असं फ्रीचं काहीच मिळणार नाही. एक आपण डोक्यातून काढून टाकायचं की मला ऑनलाईन फ्रीचं काही मिळणार आहे. फ्रीचं काहीच मिळणार नाही. कुठलंही ॲप्लिकेशन फ्रीचं तुम्हाला नाही देते, त्या बदल्यात ते परमिशन घेतं आहे, तुमचा डाटा घेतं आहे ते. आज तुम्हाला ते ॲप्लिकेशन देतं आहे परंतु तुमचा पूर्ण डेटा घेतं आहे. म्हणून फ्रीचं काहीच नाही, डोक्यातून एक काढून टाकायचं, मला फ्रीची काही लॉटरी लागेल किंवा मी रातोरात काहीतरी करोडपती होईल, अशी एक मनातून काढून टाकायचं आहे. फ्रीचं काहीच भेटत नाही. तसंच फ्रीचा वायफाय, कुठल्या तरी सार्वजनिक ठिकाणी फ्रीचा वायफाय असतो. आपण जर त्या वायफायला कनेक्ट झाला, आपला डेटा तिथं कॉम्प्रोमाइज होऊ शकतो आणि आपले बँकेची माहिती पूर्ण त्याच्याकडे जाऊन आपलं बँक अकाउंट खाली होऊ शकतं. म्हणून फ्रीचं थोडंसं टाळायचं आहे, अवॉइड करायचं आहे.
आता एक महत्त्वाचा प्रश्न, तक्रारीचा तुम्ही उल्लेख केला. एखाद्यासोबत जर सायबर फसवणूक झाली, काही त्याची फसवणूक झाली ऑनलाईन पद्धतीने, तर तक्रार करण्याची पद्धत नेमकी काय?
तक्रार करण्याची पद्धत, पूर्वी पोलीस स्टेशनला तुम्हाला येणं गरजेचं होतं, त्यानंतर तक्रार व्हायची. परंतु आता शासनाने खूप आपल्याला सुविधा दिल्या आहे, तुम्ही घरी बसल्या तक्रार देऊ शकतात. 1930 1930 यावर तुम्ही संपर्क करून घरी बसून तक्रार देऊ शकतात किंवा cybercrime.gov.in. Fraud झाल्या झाल्या तुम्ही तक्रार द्या, घाबरून जाऊ नका. तुमच्यासोबत किती मोठा फ्रॉड, घाबरायचं नाही. पहिले जवळच्या नियरेस्ट पोलीस स्टेशनला तुम्हाला जमत असेल तर जायचं, नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे 1930 किंवा cybercrime.gov किंवा आमचं सायबर पोलीस स्टेशन नवीन बसस्टँड, माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय नवीन बसस्टँड येथे आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन तक्रार देऊ शकता.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न, जळगाव जिल्हा सायबर पोलीस स्टेशनच्या वतीने तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
जळगाव पोलीस स्टेशनद्वारे मी सायबरबाबत तुम्हाला हे आवाहन करू शकते की तुम्ही आपला वैयक्तिक माहिती सोशल मीडिया साईडला शेअर करू नका. तुमचे पासवर्ड असतील ते स्ट्रॉंग ठेवा. तुम्हाला जर तुमच्यासोबत काही फ्रॉड घडला आहे तर लागलीच तुम्ही ह्या सरांनी सांगितल्याप्रमाणे 1930वर किंवा cybercrime.gov.in ह्या लिंकवर जाऊन कंप्लेंट रजिस्टर करा. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात पोलीस स्टेशन दिलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की हा नंबर लागत नाही, बिझी येतो आहे, तर तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊनही कंप्लेंट रजिस्टर करू शकतात, कारण की प्रत्येक पोलीस स्टेशनला सायबर क्राईमबाबत कंप्लेंट ही घेतली जाते. आणि मुलांना गेम खेळताना एकच सांगते की तुम्ही गेम ऑनलाईन नाही, ऑफलाईन खेळा, कारण की ऑनलाईन जर खेळलं तुमच्याकडं म्हणजे वैयक्तिक माहिती आपल्या घरच्यांची शेअर केली जाते आणि याच्यानुसार आपली आर्थिक फसवणूक होते. आणि मुलींना सांगते की मुलींनी आपली जी वैयक्तिक फोटो असतील, काही आपली माहिती असेल ती सोशल मीडिया साईटला शेअर करू नका. आपल्या फोटोचा यूज तुम्ही कोणत्याही प्रोफाईलला यूज करू नका, जेणेकरून तुमच्या संदर्भात काही गुन्हे दाखल होतील. आणि लहान लहान मुलांसंदर्भात जर काही न्यूड फोटो असतील, काही माहिती असेल शेअर केली जाते, त्याच्या संदर्भात जर तुम्हाला कंप्लेंट रजिस्टर करायची आहे तर तुम्ही ती देखील cybercrime.gov.in याच्यावर करू शकतात. त्याच्यावर चाइल्ड पोर्नोग्राफी संदर्भात असतील असे गुन्हे ते तक्रारी तर घेतल्या जातात आणि 24 तासाच्या आत FIR दाखल केली जाते. त्याच्याकरता सावध रहा, सुरक्षित रहा.
धन्यवाद. खरं तर तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिलात आणि अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिली, त्यासाठी मनापासून आभार. तर हे होते जळगाव सायबर पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल सचिन सोनवणे सर आणि स्वाती पाटील मॅडम. तर खरं तर सायबर क्राईमपासून वाचण्यासाठी सजगता हेच खरं तंत्र आहे आणि पोलिसांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे त्याचा जर आपण निश्चित त्या सूचनांचं जर आवश्यकपणे पालन केलं तर आपण स्वतःसह आपल्या कुटुंबाचं आर्थिक तसेच वैयक्तिक नुकसान होण्यापासून वाचू शकतो, हेच या निमित्तानं सांगू इच्छितो. तुम्ही जर आतापर्यंत सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.